आखाडा क्रमांक 1 वर अंतराळ पाहताय. गादीचा दुसऱ्या आखाड्यावर राष्ट्रीय पंच भाग्यश्री भोईर, मातीच्या 2 नंबर आखाड्यावर NS कुस्ती मार्गदर्शक राष्ट्रीय खेळाडू राष्ट्रीय पंच अश्विनी बोराडे, तर आखाडा क्रमांक माती क्रमांक 1 वर राष्ट्रीय पंच राष्ट्रीय खेळाडू संध्या पानगुडे.
महेशजी गुंड आणि संतोषजी कोतकर यांचं स्वागत करतो. आमदार संग्राम भैया जगताप आयोजित महाराष्ट्र केसरी 2025 अहिल्यानगरीमध्ये थाटात अत्यंत दिमाखदार पद्धतीने हा सोहळा. विनोद भाऊ वैरागर पुणे येथून उपस्थित. विनोद भाऊंना विनंती करतो, आपण कृपया पुढच्या या संग्राम भैया जगताप यांचा सत्कार. विनोद भाऊ या, वर या. आमचे योगेशजी दाणी साहेब, आपलंही सहर्ष स्वागत. केसरीचा थरार आजपासून निमंत्रित केलेला आहे. त्याचबरोबर या स्पर्धेच्या संयोजनामध्ये परिश्रमपूर्वक निलेशजी मदने सर आणि सर्व सहकारी या ठिकाणी परिश्रम घेत गणेशजी भोसले यांना, त्याचबरोबर रवींद्रजी वाघ पैलवान कुठे असतील त्यांनी कृपया स्टेजकडे यावं. महेश पुण्याहून उपस्थित विनोद भाऊ वैरागर पुणे येथून उपस्थित आहेत. आमदार संग्राम भैयांचा त्यांना सत्कार करायचा आहे. या उद्घाटन सोहळ्यानंतर ते सन्मान करतील. देशभरातून उपस्थित झाले निमंत्रित करण्याचा आपण प्रयत्न.
असती आपली.
मॅट क्रमांक 1 चालू कुस्तीनंतर.
पुनश्च एकदा सर्व कुस्तीगीर मार्ग
खाली यायचं. सुहास भाऊ, सगळ्यांना इकडे घेऊन या पाठीमागे जे आहेत. मी विनंती करतो.
जनता.
आदरणीय आमदार अरुण काका जगताप.
अफरोज शेख, छत्रपती संभाजीनगर, लाल पेत विरुद्ध शिर्के, सातारा, निळपेत आत या.
अजय दळवी, यवतमाळ, 86 किलो.
हॅलो.
दुसरा पुकार.
बॅरिकेड्स, एक महत्वाची सूचना सगळ्यांसाठी, कुस्ती प्रेमींसाठी आहे. आपल्याला कुस्त्या बघायच्यात नाही. बॅरिकेडच्या भोवती जे थांबलेले आहेत ना उभे, त्यांनी सगळ्यांनी पाठीमागे जाऊन थांबा. या पलीकडच्या बाजूला थांबलेले स्टेडियमवरती जाऊन कुस्ती बघा ना. आपल्याला वरच्या पायऱ्यांवर चांगल्या कुस्त्या पाहता येणार आहेत.
अभिनंदन.
छत्रपती शाहू नगरीचा लाडका सुप्रसिद्ध हलगी सम्राट संजय मनोहर आवळे बापू यांची सर्व टीम कोल्हापूर नगरीमधून अहिल्या नगरीमध्ये 5 दिवस असणार आहे.
पुणे जिल्हा मिलिंद अर्नावळ.
सगळ्यांचं स्वागत. असाच उत्साह आपला 5 दिवस या वाडिया पार्क मैदानावरती बघायला मिळणार आहे. आपल्या अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार, ज्यांच्या प्रत्येक प्रयत्नाने अहिल्यानगर शहर हे विकसित शहर म्हणून आपण या शहराकडे पाहतो, असे आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व. क्षेत्र कोणतंही असू द्या, त्या क्षेत्रामध्ये विकास फक्त आणि फक्त संग्राम भैयाच घडवून आणू शकतात.
माती आखाडा 2 वरती संपलेल्या.
आणि या कुस्ती स्पर्धा आखाडा नंबर 1 साठी ज्या ज्या मान्यवरांचा मी आता नामोल्लेख करीन त्यांनी कृपया कुस्ती लावण्यासाठी जायचं आहे. आदरणीय त्रिमूर्ती शिक्षण संकुलाचे संचालक साहेबरावजी खाडगे सर,
संपलेल्या कुस्तीमध्ये निळी पट्टी परिधान केलेला चंद्रशेखर गवळी, धुळे विजयी.
आदरणीय राजेशजी भंडारी सर, अविनाश तात्या घुले, अरविंदजी शिंदे सर आणि बाबासाहेबजी सानप या मान्यवरांना विनंती करतो.
86 किलो.
भाग्यविधाते, क्रियाशील क्रीडाप्रेमी आमदार, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक तथा परम मित्र आदरणीय संग्राम भैया अरुण काका जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आज या नगरकार्यांचं स्वप्न पूर्ण होत आहे. भव्य दिव्य असा पैलवानांच्या झुंजी या ठिकाणी आपल्या नगरवासियांना पाहायला मिळणार आहेत. मी खरोखर मध्ये महाराष्ट्र राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा, त्याचप्रमाणे महाराष्ट्र केसरी मानाची कोण घेणार, महाराष्ट्र केसरी.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. किती नाम तुझी मुळी कडकडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजता शिवशंभू राजा.
दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
काळ्या छातीवरी कोर अभिमानाची लेणी.
पोलादी मनगटे खेळते खेळ जीव घेणी.
दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निखळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही दंग राहिले महाराष्ट्र माझा. जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की. कुस्ती लावण्यासाठी, यानंतरची कुस्ती लावण्यासाठी महाराष्ट्र केसरी पैलवान गुलाबजी बर्डे, महाराष्ट्र केसरी पैलवान अशोकजी शिर्के, सन्माननीय सुरेशजी शिंदे आणि स्थायी समितीचे सभापती गणेश भाऊ कवडे यांनी यानंतरची कुस्ती लावण्यासाठी स्टेजवरती जायचं आहे. वैभव पाटील कोल्हापूर, लवकरात लवकर आपण स्टेजवरती यायचा.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल फीत धारण केलेला सचिन मुरकुटे अहिल्यानगर हा विजयी.
प्रणव पाटील, चला लवकर. निळीपट्टी.
अभिनंदन पैलवान. चला दिग्विजय पाटील कोल्हापूर.
Dudale Solapur, red costume Prithviraj Magdum Kolhapur.
नगराध्यक्ष मनमाड नगर परिषद यांचंही सहर्ष स्वागत. भारतीय जनता पक्षाचे शहर जिल्हा अध्यक्ष आदरणीय अभयजी आगरकर, अभय तात्या आगरकर यांना विनंती करतो आपण कृपया व्यासपीठावर यावं. राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष अभिजित दादा खोसे आणि कोल्हापूर येथून उपस्थित माननीय वैभवजी पाटील
Shubham Dubale Solapur red costume.
माननीय
विजय पाटील कोल्हापूर लाल फीत विरुद्ध भया पिसे जळगाव.
मॅट क्रमांक 1 वर कुस्ती सुरू करा. महाराष्ट्र केसरी पैलवान सईजी कौस आणि
बसण्यासाठी यायचे.
माथ्याकडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये ब्ल्यू कास्टूम धारण केलेला आकाश पगारे नाशिक जिल्हा हा विजयी झालेला आहे. चला सचिन मुरकुटे अहिल्यानगर रेड कास्टूम विरुद्ध विजय.
Red costume Mayur Dagade blue costume.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला
1 वर
वैभव पाटील कोल्हापूर विजय झालेला आहे. अभिनंदन पैलवान.
उद्योजक सन्माननीय प्रीतम शेठ नवलानी यांचे मनपूर्वक स्वागत.
संकेत सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गजबापती संभाजीनगर निळा कास्टूम. चला पैलवान.
पुणे शहर.
दिल्ली इथून इंग्लिश हिंदी चॅनलचे सुद्धा पत्रकार उपस्थित झालेले आहेत. त्या सर्व पत्रकारांचे आपल्या अहिल्यानगरी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 आमदार संग्राम भैया जगताप वतीने हार्दिक स्वागत.
संकेत अनवरकर, संकेत.
यांचे मनपूर्वक स्वागत. भारतजी पवार मामा बजरंग भाऊ घोडके यांच्या समवेत पाथर्डी इथून उपस्थित आणि
माथ्याकाडा 2 वर संपलेल्या कुस्तीमध्ये
संपूर्ण भारत देशामध्ये
लाल कास्टूम धारण केलेला ओंकार निगरे पुणे जिल्हा हा चितपटीने विजयी. अभिनंदन पैलवान.
भारतामध्ये कुस्तीचा महासंघ
चला.
शॉर्ट पॅन्ट वरती त्या ठिकाणी आपल्याला अलाउड केलं जाणार नाही.
पत्रकार ऐनुल शेख ATV न्यूजचे यांचंही मनपूर्वक स्वागत. पाथर्डी नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष पैलवान बजरंग भाऊ घोडके उपस्थित झालेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा
दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळीपट्टी 86 किलो आखाडा क्रमांक 1.
उतारे डेकोरेटर्सचे गणेशजी उतारे साहेब, तुमची सर्व टीम यांचे खूप मनापासून स्वागत. आमचे मित्र पत्रकार जावेद मनियार, इंजिनियर जावेद मनियार यांचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. रासकर साहेब,
भीमराज शिरसाट अकोला ब्ल्यू फीत आत या.
ज्ञानेश्वरजी काळे,
या कुस्तीनंतर निलेश गोरे वाशिम रेड फीत विरुद्ध अतुल क्षीरसागर जालना ब्ल्यू फीत आपण तयार राहायचा.
पैलवान युवराजजी करंजुले हे या संयोजनामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांना सहकार्य करत आहेत. त्यांचंही मनपूर्वक काही हजार येथून उपस्थित माजी नगरसेवक श्री तुकाराम आप्पा गवळी यांचे या उद्घाटन समारंभानिमित्त आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. महाराष्ट्र अजिंक्यपद व महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा मॅटवरती सर्व मान्यवर उपस्थित झालेले आहेत. मुख्य आदरणीय महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के आणि उपस्थित सर्व नगरसेवक यांना यानंतरची कुस्ती त्यांच्या हस्ते लावतील. छत्रपती शिवाजी महाराज की.
निखिल
महावीर ग्रुपचे अध्यक्ष यांचंही मनपूर्वक स्वागत करतो.
सचिन सातारकर अहिल्यानगर लाल कास्टूम, हर्षवर्धन गायकवाड संभाजीनगर
यानंतरची कुस्ती लावण्यासाठी मैदानावरती जात आहेत पैलवान
निळा कास्टूम तयार राहायचं बाबा. ही कुस्ती झाल्यानंतर आपली कुस्ती लागणार आहे.
यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. त्याचबरोबर श्री भाऊसाहेबजी मस्के साहेब केंद्र प्रमुख यांची या उद्घाटन समारंभानिमित्त उपस्थिती या आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत करतो.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम परिधान केलेला आकाश गड्डे लातूर विजय झालेला आहे. अभिनंदन पैलवान. मिलिंद, मिलिंद ओळखपत्र घेऊन.
यानंतरची पुढची कुस्ती लावण्यासाठी मी मॅटवरती जाण्याची विनंती करणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान अशोक भाऊ शिर्के,
वैभव पाटील कोल्हापूर लाल कास्टूम, नितीन माळी धुळे निळा कास्टूम. चला पैलवान.
नगरसेवक अनिलजी शिंदे, नगरसेवक सुभाषजी लोंढे, भैयाजी गंधे आणि दीपकजी खैरे हे मान्यवर कुस्ती लावण्यासाठी जातील. नंतरच्या कुस्तीसाठी आपण अजून मान्यवरांचा नामोल्लेख करणार आहोत. गंधे सध्या
माती विभाग 2 वर चालू कुस्तीनंतर ओंकार निगडे पुणे जिल्हा.
जिल्हा कुस्तीगीर संघाचे सचिव.
Aditya Injekar Satara, Vidya Arkar Chandrapur.
पैलवान अशोकजी भगत यांचं आगमन झालेलं आहे, त्यांचंही सहर्ष स्वागत करतो. आमदार संग्राम भैया जगताप प्रतिष्ठानचे सर्व युवक, उद्योजक, सगळे मान्यवर, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण संग्राम भैयांवरती अत्यंत जीवापाड प्रेम करणारे हे सर्व सहकार्य निष्ठा सर्व संग्राम भैयांचे शिलेदार. महाराष्ट्र केसरी 2025 ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी परिश्रम घेणाऱ्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जिगरबाज वाघांचा थरार आजपासून आपल्या अहिल्यानगरमध्ये सुरू झालेला आणि उद्योजक शामभाऊ कोसे साहेब आणि पैलवान अशोकजी भगत यांना मी विनंती करतो, आपण कृपया उद्घाटन सोहळ्याच्या स्टेजवरती यायचा आहे. उद्योजक शामभाऊजी खोसे, अशोकजी भगत, आपण कृपया स्टेजवरती यावं. विक्रमजी लोखंडे आहेत व्हिडिओग्राफर, त्याचबरोबर महाखेल युट्यूब चॅनलवरती हा सगळा सोहळा आपण लाईव्ह पाहतोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये सचिन तलमले नागपूर चितपटीने विजय.
आपल्या इथल्या अहिल्यानगरमधील संयोजक म्हणून निलेशजी गटणे सर, त्याचबरोबर भुजबळ सर, हे सर्व महाराष्ट्र केसरी यशस्वी करण्यासाठी त्या सर्वांचे मनापासून आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
आर्यन डोंगे सातारा लालपट्टी, चंद्रशेखर गवळी. 86 किलो माती आखाडा क्रमांक 1 वरती या कुस्तीनंतर पुढील कुस्ती होईल. दत्तात्रय खोत सांगली लालपट्टी विरुद्ध संकेत पाटील कोल्हापूर निळपट्टी.
सुपे यांचे हार्दिक स्वागत.
सौरव इंगळे सोलापूर.
प्रत्येक कुस्ती झाल्यानंतर कोण जिंकलं त्याचा उल्लेख करतायत, पण आपल्या टाळ्या मात्र त्या पैलवानांसाठी पडत नाहीयेत. आगरकर यांचंही आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने महाराष्ट्र केसरी 2025 मध्ये हार्दिक स्वागत.
दिलीप हातवर कर. आकाश.
क्या बात है, हलगी वादन सुरू आहे आणि कुस्त्यांनाही प्रारंभ झालेला आहे.
उद्योजक शशिकांत घिगे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचंही मनापासून स्वागत. मॅट क्रमांक 2 वरती चालू कुस्ती झाल्यानंतर पुणे जिल्हा मिलिंद हरनवळ लाल कास्टूम, लातूर आकाश गड्डे निळा कास्टूम, कोल्हापूर वैभव पाटील लाल, धुळे निखिल माळी निळा कास्टूम तयार राहायचे.
नगरसेवक माननीय बाळासाहेबजी पवार, नगरसेवक बाळासाहेबजी पवार आपलंही हार्दिक स्वागत. आणि उद्योजक शशिकांतजी घिगे साहेब उपस्थित, त्यांचं मनपूर्वक स्वागत.
चालू कुस्तीनंतर ओमकार निगडे पुणे जिल्हा रेडपीठ विरुद्ध भीमराज सिरसाट अकोला निळभीत अशी कुस्ती होईल. कुस्तीगिरांनी लगेच आत यायचा.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Karan Kalsule Beed red costume, Pradeep Gore Latur blue costume.
नगरसेवक बाळासाहेबजी पवार त्यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती की त्यांनी
पार्क अहिल्यानगरमध्ये रंगणार आहे. मी सर्व प्रेक्षकांना जे युट्यूबवरती लाईव्ह पाहत आहेत महाखेल या युट्यूबच्या माध्यमातून, त्या सर्व कुस्ती शौकीनांना मी विनंती करेन की आपण मोठ्या संख्येनं आणि संघाचे उपाध्यक्ष पैलवान रवींद्रजी वाघ साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
सचिन तलमले नागपूर लालपट्टी, यश नेमाडे अमरावती निळीपट्टी. त्यानंतर आर्यन भोंगे सातारा लालपट्टी, चंद्रशेखर गवळी धुळे निळीपट्टी तयार व्हायचे.
सळसळता उत्साह आणि उधाणलेला जल्लोष या महाराष्ट्र केसरीच्या निमित्ताने आपल्याला इथे.
चालू कुस्तीनंतर 57 किलो माती विभाग सौरव उगवे सोलापूर लाल फीत विरुद्ध नृसिंह पाटील कोल्हापूर निळी फीत. आपण आत यायचं आहे, कुस्ती संपली की.
मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर Karan Kalsule Beed red costume, Pradeep Gore Latur blue costume.
उद्योजक
Divyang Chaudhari हातवर, अविराज माने.
शंभू खोसे साहेब यांचं मनपूर्वक स्वागत आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने. अहिल्यानगर कुस्तीगीर संघाचे आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली इथे संयोजन करणारे सर्व पदाधिकारी, प्रेक्षक आहेत, प्रेक्षक वर जाऊन
यवतमाळ कोच टीम मॅनेजर
चालू कुस्तीनंतर
बघा. त्याचबरोबर माननीय श्री कांबळे साहेब यांनी नगरसेवक.
सचिन तळमले नागपूर लालपट्टी, यश नेमाडे अमरावती निळीपट्टी. चला पल्ला लवकर.
हॅलो. संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम परिधान केलेला भंडारा मयूर चौधरी विजय झालेला आहे.
आखाडा क्रमांक माती विभाग, आखाडा क्रमांक 1 वर पाणी मारा, पाणी. आखाडा क्रमांक 1 वर पाणी मारा.
अभिनंदन पैलवान.
चला नागपूर अमरावती चला लवकर.
चला पुढे हिंगोली दिव्यांश चौधरी लाल कास्टूम सोलापूर अविराज माने
सचिन तळमले नागपूर,
निळा कास्टूम चला पैलवान.
यश नेमाडे अमरावती निळीपट्टी. चला पल्ला लवकर. माती क्रमांक 1 वर 86 किलोच्या दुसऱ्या फेरीला प्रारंभ झाला आहे, तरी सर्व पहलवान तयार राहावे.
मयूर चौधरी, मयूर चौधरी I card घेऊन जा रे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.